शिक्षक मित्रांनो, शिक्षक बदली संवर्ग 4च्या बदल्यांचा आज शेवटचा दिवस, परंतु पोर्टलने सर्व शिक्षकांची डोकेदुखी वाढवली आहे. त्याच संदर्भात आज आनंदाची बातमी आपल्याला मिळण्याची शक्यता आहे. बदली संदर्भात शासनाने एक तातडीचे पत्र निर्गमित केले आहे. त्या पत्राचे आपण येथे अवलोकन करणार आहोत. सदरील पत्र हे सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना पाठवण्यात आले आहे. पत्राचा विषय असा आहे, जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्या 2025 बाबत. महोदय, उपरोक्त विषयाबाबत माननीय प्रधान सचिव ग्रामविकास यांच्या अध्यक्षतेखाली त्यांचे दालनात बांधकाम भवन, सातवा मजला, मर्झबान रोड, फोर्ट, मुंबई येथे दिनांक 8/8/2025 रोजी दुपारी 4:30 वाजता VCद्वारे बैठक आयोजित करण्यात आली होती. सदरच्या बैठकीची वेळ बदलण्यात आली असून सदरची बैठक ही सकाळी 10:30 वाजता आयोजित करण्यात आली आहे. तरी सदर बैठकीत उपस्थित राहण्याची आपणास विनंती आहे. VCची लिंक बैठकीपूर्वी आपणास उपलब्ध करून देण्यात येईल. मित्रांनो, या पत्राचा साधा सरळ अर्थ आपणही काढू शकतात की आपल्याला ज्या पोर्टलवर येणाऱ्या असंख्य समस्या आहेत त्याचं निराकरण आज निश्चित होणार आहे आणि आपल्याला निश्चितच या संदर्भात वाढ मिळण्याची दाट शक्यता आहे. परंतु आपण त्याची वाट न पाहता आपला फॉर्म आजच लवकरात लवकर सबमिट करून घ्यावा, जेणेकरून आपल्याला विस्थापित होण्याची वेळ येणार नाही. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ जर माहितीपूर्ण आवश्यक वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसह.